राज्यनाट्य स्पर्धेच्या Kolhapur केंद्रावर गुरुवारी सायंकाळी अग्निकाष्ठ हे नाटक सादर झालं. गडहिंग्लज कला अकादमीनं सादर केलेल्या या नाटकातून उपेक्षितांचा आवाज प्रस्थापितांपर्यंत पोहोचवण्याचा दिग्दर्शक प्राध्यापक शिवाजी पाटील यांनी चांगला प्रयत्न केला.
सामाजिक विषयांवरील नाटकांची महाराष्ट्राला समृद्ध आणि अभ्यासपूर्ण परंपरा आहे. तळागाळातील लोकजीवन, त्यांचे दुःख, संघर्ष आणि समाजातील असमानता यावर अनेक लेखकांनी नाट्यकृतीमधून प्रकाश टाकलाय. मराठवाड्यातील समकालीन लेखक डॉक्टर सतीश साळुंके हीच परंपरा प्रभावीपणे पुढे नेत आहेत. अग्निकाष्ठ हे नाटकही याच मालिकेतील एक म्हणावं लागेल. स्मशानभूमीत काम करणाऱ्या मसणजोग्या समाजाच्या जीवनयात्रेत दडलेली वेदना, सामाजिक तिरस्कार आणि अस्तित्वासाठीचा संघर्ष यांचं हृदयस्पर्शी चित्रण या नाटकाचा केंद्रबिंदू आहे. नाटकातील ग्रामीण भाषाशैली, भावनिक ओलावा आणि तत्वचिंतनाचा सूक्ष्म स्पर्श पात्रांच्या संवादांना अधिक प्रभावी बनवतो. गडहिंग्लज कला अकादमीनं हा प्रयोग अभिनय आणि तांत्रिक पातळीवर चांगला रंगवला. पिढ्यानपिढ्यांपासून स्मशानात प्रेतविधी करणाऱ्या कुटुंबाची कथा या नाटकातून दाखवली आहे. निवद्या, मसन्या, रखी आणि अक्की ही चार भावंडं त्यांच्या बाच्या हट्टामुळं हे काम करत राहतात. त्यांच्या कामाची समाजाला आवश्यकता असूनही त्यांना मिळणारा तिरस्कार, दरिद्रीपणा आणि उपेक्षा यामुळं त्यांच्या मनात असंतोष दाटून राहतो. बाच्या मृत्यूनंतर हे काम सोडून शिक्षणाच्या माध्यमातून जगण्याचा नवा मार्ग शोधण्याचा निर्णय ते घेतात. मसणजोग्या समाजाच्या प्रश्नांसह उपेक्षित घटकांचा आवाज या नाटकातून उमटतो. मयुरेश शिंदे, अर्णवी उपराटे, संतोष बोरनाक, रामय्या हिरेमठ, विशाल सुतार, भूमिका कुरळे, अरुण पाटील, सोनम धनकुटे हे आपल्या भूमिका अक्षरशः जगले. त्यांच्यासोबत संजय शिंदे, दीपक सुतार, डॉक्टर दीपक शिंदे, गीता पाटील, विजयलक्ष्मी सुतार, शर्वरी जाधव, डॉक्टर संभाजी जगताप, अभिजित चौगुले, कल्पेश चौगुले, उर्मिला कदम, तान्या परीट, दियाराणी कोरवी, आर्या कोरमळकर यांनीही त्यांना चांगली साथ दिली. प्राध्यापक शिवाजी पाटील यांनी केलेलं नाटकाचं नेपथ्य वाखणण्याजोगं होतं. स्मशान, चिता, राख, जळणाऱ्या हाडांची प्रतिकृती, पाल्याची झोपडी, शमीचे झाड, पारावरचे मंदिर, बाहेरची चूल, गोवऱ्या, लाकूड, जर्मनच्या भांड्यांचं जाळं हे सगळं अत्यंत जिवंत वाटत होतं. रोहन घोरपडे यांची प्रकाशयोजना नाटकाला अधिक गहिरा अर्थ देणारी ठरली, तर अरुण पाटील आणि शुभम चौगुले यांच्या संगीतामुळं दृश्यांना योग्य भावछटा मिळाल्या. विशेषतः ब्लॅकआउटमधील ध्वनिरचना प्रेक्षकांना कथेत कायम गुंतवून ठेवतात, तर सर्व कलाकारांच्या वेशभूषा आणि रंगभूषेत ग्रामीण जीवनाचं खडतर वास्तव्य सूक्ष्मपणे दिसतं. त्यामुळंच अग्निकाष्ठ हा नाट्यप्रयोग नाही तर उपेक्षित समाज घटकांच्या न सांगितलेल्या वेदनांचा आवाज वाटला.